झाडाखाली प्रवासी वाहन दबले, सुदैवानं जीवितहानी टळली. मंगळवारी सायंकाळपासून शेगाव तालुक्यात मुसळधार पावसासह सुसाट वाऱ्यानं हजेरी लावली. यामुळे या भागात अनेक झाडे उन्मळून पडली. यामुळे तालुक्याला जोडणाऱ्या रस्त्यांवर वाहतूक विस्कळीत झाल्याचं पाहावयास मिळाले. आज सकाळपर्यंत अनेक ठिकाणी रस्त्यावर पडलेली झाडे हटवण्याचं काम सुरू होते. दरम्यान शेगाववरून पातुर्डा या गावाकडे जाणारी काडीपिणी मॅक्झिमो प्रवासी वाहन जोरात सुरू झालेल्या पावसामुळे रस्त्याच्या कडेला थांबली होती. या ठिकाणी वाहन चालक पंक्चर दृष्टीनं काम करत असताना अचानकपणे बाजूला असलेले मोठे झाड या वाहनावर कोसळले. याच दरम्यान पातोडा गावाकडे जाणारे मोटरसायकलवरील एक जोडपंही याच वाहनाच्या बाजूला आपली मोटरसायकल उभी करून बाजूला सरकताच या मोटरसायकलवरही झाड कोसळले. त्यामुळे ते थोडक्यात बचावले.
बोला, सांगा.
मी शेगाव वरवट चाललो होतो. गाडी माझी खाली होती. अचानकमध्ये वारं उधाण जास्त चालू झालं होतं, पाणी येते. मी गाडी इथं उभी केली होती, पंक्चर झाली होती म्हणून. अचानकमध्ये ते एक मोटरसायकल आले होते पातुर्ल्याचे,
वार उतान पाहून थांबले.
वारं उधाण पाहून थांबले.
काय झालं मग?
ते त्याच्यामुळे हायवेमुळे गाडी कोसळलं झाड, गाडी पंक्चर होती.
त्याच्यामुळे गाडी हवेमुळे माझ्या गाडीच्या बाजूला टू व्हीलर हवा असल्यामुळे
माझ्या गाडीच्या बाजूले एक मोटरसायकलवर येऊन उभे राहिले. हवा असल्यामुळे त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये बसलो.
झाड कोसळल्यानंतर बाहेर निघालो.
झाड कोसळल्यामुळे अपघात आमचा टाळला गेला.